Dhule तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका घेणाऱ्या गावांमध्ये Kapadne गावाचा समावेश आहे. या गावातील नागरिक आता पिण्याच्या पाण्याबाबत आक्रमक झाले आहेत. गावातील पाणी पुरवठ्यासाठी जलजीवन मिशनमध्ये 5 कोटी रुपये खर्च करून पाणी योजना निर्माण करण्यात आली, पण या योजनेतून ग्रामस्थांना पाणी मिळत नाही. त्यामुळे आता ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. 2 ग्रामसभा झाल्या, पण पिण्याच्या पाण्याबाबत योग्य असा निर्णय किंवा खुलासा ग्रामपंचायतीमार्फत झाला नाही. गावातील पाणी प्रश्नाच्या तीव्रतेची जाणीव करून देण्यासाठी ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून थाळीनाद आंदोलन केले. यावेळी भूषण ब्राह्मणे, आत्माराम पाटील, बालू पाटील, जितेंद्र पाटील, भटू पाटील, ललित बोरसे यांनी पाणी प्रश्नावर प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे असे सांगत पाणी योजनेच्या अंमलबजावणीतील चुकांचे मुद्दे मांडले. पाणी शुद्धीकरण करण्यासाठी 17 लाख रुपये खर्च करून शुद्धीकरण केंद्र उभारण्यात येईल असे सांगितले होते, त्याचे काय झाले हे ग्रामपंचायतीने स्पष्ट केले पाहिजे. कारण शुद्धीकरण केंद्रासाठी आणलेले साहित्य खराब झाले आहे, काही साहित्य गहाळ झाले आहे. त्यामुळे शुद्धीकरण केंद्र कधी कार्यान्वित होणार आणि गावकऱ्यांना शुद्ध पाणी कधी मिळणार असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. Kapadne गावासाठी देवभाने धरणातून पाणी मिळवण्याऐवजी सोनगीरजवळून पाणी आणण्याचा घाट प्रशासन घालत आहे. यात गावकऱ्यांचे नुकसान आहे. देवभाने येथून पाणी मिळवले तर Kapadne येथील ग्रामस्थांना वार्षिक 900 रुपये पाणीपट्टी भरावी लागेल, पण सोनगीरजवळून पाणी आणले तर कापडणेकरांना वार्षिक 3500 रुपये पाणीपट्टी भरावी लागेल. याचा विचार प्रशासन का करीत नाही असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. येणाऱ्या काळात जर पाणी मिळाले नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनात नवल पाटील, अरुण पाटील, उज्ज्वल बोरसे, मिलिंद सरदार, भटू वाणी, राजू माळी, रमेश माळी, छोटू माळी, दत्तात्रय माळी, भाऊसाहेब माळी, प्रणव बच्छाव, ज्ञानेश्वर पाटील, अमोल पाटील, जिजाबराव माळी, जगन्नाथ पाटील, विठोबा माळी यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
असं म्हणणं आहे की आपल्याला देवभाने धरणामधून पाणी 12 इंची पाईपलाईन जाऊ देत नाहीये आणि ती पाईपलाईन जाऊ देत नसल्यामुळे आम्ही असा विचार करतोय ग्रामपंचायत की आम्ही ते डायरेक्ट जामफळ धरणाला जोडावी. आणि इंजिनियरचं असं म्हणणं आहे की जर आपण जामफळ धरणाला ती पाईपलाईन घेऊन गेलो तर आता प्रत्येक कुटुंबाच्या किंवा प्रत्येक व्यक्तीच्यावर पाणी भार म्हणून किमान 3500 रुपये हा खर्च पडणार आहे. हा खर्च परवडणार आहे का आपल्याला? हा, म्हणून आम्ही ग्रामसभेमध्ये सर्वांच्या सहमतीने सांगितलं की आमचं जे पाणी आरक्षित आहे ते आरक्षित पाणी ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीने देवभाने धरणामधूनच ती पाईपलाईनची व्यवस्था करावी. 6 इंची जिथून आहे तिथून आणि पुढे 12 इंची जोडून ते कार्यान्वित करावी. म्हणजे आंदोलनाचं पहिलं यश आपलं आहे की जे 3500 रुपये आपल्यावर पडणार होता बोजा, तो आपण कुठेतरी थांबवलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे जे योजना आलेल्या आहेत विविध, या योजनांमध्ये जी दिरंगाई चालू आहे ती या आंदोलनाच्या माध्यमातून समोर आलेली आहे. म्हणजे पाईपलाईन गावामध्ये पूर्ण झालेली नाहीये, बाकी ठिकाणी पाईपलाईन टाकलेली ती पाईपलाईन अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. असे जे सर्व मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे समोर आलेल्यामुळे आपल्याला या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप मिळालेलं आहे. आणि मागच्या वेळेस पाण्याच्या टाकीवर जे शिष्टमंडळ ग्रामपंचायतीचं आलेलं होतं, त्या शिष्टमंडळाने आम्हाला ग्वाही दिली होती की आम्ही येणाऱ्या 15 दिवसामध्ये जो फिल्टर प्लांट 17 लाखाचा काढलेला आहे आणि तो आता जिल्हा परिषद मध्ये पडून आहे, तो आम्ही कार्यान्वित करू बा. पण मला काल पत्र आलेलं होतं, त्या पत्रामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या लोकांनी असं म्हटलेलं होतं की सदर प्लान आपण कार्यान्वित करावा, पण त्यांचं तोंडी उत्तर असं आहे की सदर फिल्टर प्लान हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे, तो जर तुम्ही रिपेअर करायला गेले तर तुमच्या तेवढ्याच पैशामध्ये नवीन फिल्टर प्लान बसून जाईल, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तो 17 लाख देखील आपले पाण्यामध्ये गेलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये अजून एक अफवा पसरली की दुसरी ग्रामसभा जी रविवारी झाली, त्या ग्रामसभेनंतर गावात एक चर्चा सुरू झाली की समितीचे लोक किंवा जे आंदोलन करते हे मॅनेज झाले. म्हणून हे आपल्याला गावाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारे मॅनेज होणार नाही. जोपर्यंत गावाला शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. म्हणून ग्रामपंचायतीला आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी आजचं हे आमचं थाळीनाद आंदोलन आहे.